समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. मनुष्य जीवनात पैसे, जवानी, ताकद यांचा कधीही अहंकार करू नये, असे मत हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज मायणीकर यांनी व्यक्त केले. मायणी येथील युवा कार्यकर्ते विनायक विलासराव सोमदे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सरुताई मठात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण शिंदे म्हणाले, मनुष्य आपण जन्माला का आलो याचे भान विसरत आहे. जन्माला येताना आणि जाताना दुःख असते. आयुष्यात अनेक वेळा अनेक संघर्षांचे प्रसंग येतात. याची दाहकता कमी करण्यासाठी नामस्मरण, चिंतन गरजेचे आहे. चांगल्या कर्माने मनुष्याला मुक्ती मिळते. ज्या परमेश्वराने आपल्याला मानवी जन्माला घातले त्याचे मनस्वी चिंतन मनन करणे आवश्यक आहे. कार्यक्रमात सरपंच प्रतिनिधी रणजित माने, उपसरपंच दादासाहेब कचरे, डॉक्टर महेश काटकर, उद्योजक हिम्मतराव देशमुख, माजी सरपंच सचिन गुदगे, सूरज पाटील, धनंजय क्षीरसागर, युवा नेते ऋत्विक गुदगे, पांडुरंग झगडे, स्वप्नील घाडगे, आनंदराव शेवाळे, प्रकाश कनसे, अंकुशराव राजपूत, किशोर शेठ सपकाळ, विजयराव कवडे, हेमंत जाधव, अनिल जाधव, प्रकाश सुरमुख, शिवाजीराव कणसे आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. विलासराव सोमदे, रामभाऊ सोमदे, महादेव सोमदे यांनी स्वागत केले.
विनायक दादा विनायक विलासराव सोमदे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालो आहोत. विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी असतील, सर्व अगदी मी कीर्तनातून सांगावं आणि त्यांनी श्रवण करावं, माझ्यापेक्षा दहा पटीनं अभ्यास अध्यात्माचा असणारे सर्वजण या ठिकाणी ज्ञाती मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. पण म्हणतात ना, या ठिकाणी एक सेवा म्हणून या ठिकाणी मी उभा राहिलेला आहे. माणसाच्या जीवनामध्ये सोळा संस्कार ठरलेले आहेत. किती? सोळा. त्यापैकी मी तुम्हाला एक ठराविकच सांगणार आहे, ऐका. पहिला संस्कार गर्भसंस्कार आहे. पहिला संस्कार गर्भसंस्कार आहे. जन्माला आल्यानंतर नामकरण विधी हा एक संस्कार आहे. माता माऊलीने बोलू नका, बोलू नका, फुलं मिळतात सर्वांना, इकडे लक्ष द्या. नामकरण विधी हा एक संस्कार आहे. पुन्हा लग्न विधी हा एक संस्कार आहे. या ठिकाणी झालेली सेवा तुम्हा सर्वांच्या चरणावरती अर्पण करतो. सर्वजण या ठिकाणी ज्ञाते मंडळी सर्वजण ज्ञानोबाराय म्हणतात, गाते श्रोते पाहते चतुर विनोदे दुष्यते सोहम भावे पूर्ण ज्ञाते या सकळाते विनवणी. काय करा, करा विठ्ठल स्मरण. म्हणून या सेवेमधून एखाद्याच्या अंतकरणाचा ठाव घेणारा शब्द माझ्या मुखातून गेला असेल तर तो माझ्या बुद्धीचा माझा दोष आहे. जे चांगलं वाटलं, जे बरं वाटलं असेल त्याच्यावरती नक्कीच विचार करा. आणि जे बरं वाटलं ते माझ्या मायबापाच्या आशीर्वादानं, सद्गुरू यशवंत बाबांच्या आशीर्वादानं थोडंसं ज्ञान प्राप्त झालेलं, ताईंच्या आशीर्वादानं. नवे नवे तर या मायणीची भूमीच अशी आहे. इथं.
फुलाचा अभंग होईल. आम्ही जात तुम्ही कृपा तो द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैद्य आमासी पावला.
प्रतिनिधी शरद कदम, सतीश डोंगरे, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.